नमस्कार. इंदूने अग्निपरीक्षा पार केल्यानंतर अधोक्षज खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, सगळ्या गावकऱ्यांनी माझ्या बायकोवरती संशय घेतला, नाही नाही ते तिला बोललं. खरं सांगायचं तर लहानपणापासून तुम्ही माझ्या इंदूला ओळखता, ती खरोखर चरित्रहीन आहे का याचा तरी विचार करायचा ना. पण तिच्या चारित्र्यावरती तुम्ही शिंतोडे उडवलेत, तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? खरं सांगायचं तर एक गोष्ट माझ्याच लक्षात यायला पाहिजे होती, तुम्ही मुद्दामून हे सर्व करत होता, कारण तुम्हाला तुमच्या गावची इज्जत महत्त्वाची होती. पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली नाही का, हे सर्व मुद्दामून ठरवून केलं जात होतं. जरा तरी विचार करायचा होता ना या गोष्टीबाबतीत. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज बाळा शांत हो, अरे काहीही बोलून अर्थ नाही. खरं सांगायचं तर अधोक्षज, अरे या लोकांवरती विश्वासच ठेवायला नको, कारण जशी बोलणी होतील ना तसतशी लोकं नजरा फिरवतात, बघितलंच ना. त्यावेळेला मात्र अधोक्षज बोलतो, ते काहीही असलं तरीसुद्धा मी एक गोष्ट लक्षात ठेवली, ती म्हणजे तुम्ही जे काही वागलायत ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज अरे जाऊ देत, उगाच गोष्टी ताणू नकोस. अधोक्षज एक लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे त्या गोष्टीचा आधी विचार कर. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू तू या सगळ्यांना माफ करशील मला पूर्णपणे खात्री आहे, पण खरोखर या सगळ्यांना माफ करण्याची त्यांची लायकी आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, पुरे इंदू, ते काही नाही, तू यांना माफ करायचं नाहीच म्हणजे नाही. तुम्हाला हे समजतंय का तुम्ही कसं वागताय ते? तेव्हा लगेच गावकरी म्हणतात, अधोक्षज महाराज आम्हाला माफ करा, आमचं चुकलं. अधोक्षज महाराज आम्ही असं वागायला नको होतं. तेव्हा अधोक्षज बोलतो, मला तर तुमच्याशी काही एक बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज प्लीज शांत हो, उगाच असं काहीतरी बोलू नकोस, स्वतःला शांत करशील का? तेव्हा अधोक्षज बोलतो, तू मलाच शांत कर इंदू, प्रत्येक वेळेला तू मलाच शांत कर, तू माझ्याशी असं का वागतेस इंदू, जरा तरी विचार कर ना. तेव्हा इंदू बोलते, मी काय वागते तुझ्याशी? माझं फक्त तुझं एवढंच म्हणणं आहे की तू स्वतःला शांत कर, या गावकऱ्यांच्या तोंडाला लागू नकोस. खरं तर याच्या पाठीमागे कोण होतं हे तुला चांगलंच माहिती आहे, तरीसुद्धा तू गावकऱ्यांना दोष देतोस. अरे गावकऱ्यांच्या मनात तर विष कालवण्यात आलं. खरं सांगायचं तर अधोक्षज तुला तर माहिती आहे विष कुणी कालवलं ते.
तेव्हा अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. स्वतःच्या सुनेबद्दल असं काहीतरी बोलताना तुला लाज कशी वाटली नाही? नको नको त्या अफवा सगळीकडे पसरवल्यास आणि परत आता वर तोंड करून इथे उभी आहेस, लाजसुद्धा वाटत नाही का तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तू तुझ्या आईशी बोलतोयस एवढं लक्षात ठेव. अधोक्षज तू तुझ्या आईशी अशा पद्धतीने नाही बोलू शकत, लक्षात ठेवायची ही गोष्ट. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई मला सुद्धा आवडलंच असतं तुझ्याशी असं न बोलायला, पण आई तू माझ्या इंदूचा अपमान करतेस, माझ्या इंदूला नाही नाही ते बोलतेस, जरा तरी विचार कर तिच्या भावनांचा. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज बस कर, आता या गोष्टी इथे नको. तेव्हा अधोक्षज बोलतो, ते काही नाही, ज्यांनी ज्यांनी माझ्या इंदूवरती बोट उचललं त्यांनी त्यांनी येऊन इंदूची माफी मागायची, अगदी नाक रगडून. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे काय बोलतोयस तू, या पोरीच्या पायावर झुकायला लावणार आहेस तू? तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, हो, कारण तुझं चुकलंय आई, तुझं चुकलंय, माझं नाही. आई जरा विचार कर तू काय वागलेस या गोष्टीचा. खरं सांगायचं तर तुझ्या याच गोष्टीचा त्रास झालाय. प्रत्येक वेळेला तुला जसं पाहिजे तसं आम्ही वागायचं तर असं होणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. शेवटी मोठ्या बाई म्हणतात, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता तुमच्याशी बोलायची इच्छा नाही आणि अधोक्षज तू म्हणतोयस तसं अजिबात होणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, तुला आई माफी मागावीच लागेल आणि तू जर का माफी मागितली नाहीस नाही तर मग मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोहितराव तिथून पळ काढत असतो. त्याच वेळेला अधोक्षज मोहितरावच्या झिंजा पकडत त्याला इंदूच्या पायावर टाकतो आणि त्याच वेळेला तो म्हणतो, मोहितराव माफी माग, नाहीतर तुझी उचल बांगडी करायला मला वेळ लागणार नाही मोहित. तेव्हा मात्र मोहितराव बोलतात, हे बघा अधोक्षज महाराज, तुम्ही माझ्याशी अशा पद्धतीने वागू शकत नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, मी कशा पद्धतीने वागू शकतो ना हे तुला अजून माहितीच नाही आहे आणि ते जर का तुला कळलं ना तर तुझे डोळे फिरतील डोळे. त्यामुळे मी सांगतोय ते ऐक, स्वतःला शाणं समजू नकोस, लवकरात लवकर माझ्या इंदूची माफी माग. तेव्हा मात्र मोठ्याने मोहितराव बोलतात, नाही मागणार.
तेव्हा अधोक्षज बोलतो, माफी तर मागावीच लागेल आणि जोपर्यंत तुम्ही माफी मागत नाही ना तोपर्यंत मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा मात्र नाईलाज असतो का होईना पण मोहितराव इंदूच्या पायावर नाक रगडून माफी मागतात. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय करताय काय, चुकलात ना तुम्ही तर माफी मागा. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी अहो काय बोलताय तुम्ही, अहो मी माफी मागायची, सासू आहे मी तिची. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हे बरं आहे ना तुमचं वहिनी, तुम्हाला वेळेनुसार तुम्ही तिचे सासू आहात हे आठवतं. तेव्हा इंदू बोलते, जाऊ देत ना, कशाला उगाच विषय ताणताय, आणि ख-, खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, प्लीज हा विषय ताणू नका. तेव्हा मात्र खूपच राग मोठ्या बाईंना आलेला असतो. त्याच वेळेला लगेच अधोक्षज बोलतो, ते काही नाही, आईला माफी मागावीच लागणार आणि आई जर का माफी मागायला तयार नसेल ना तर मा-, आई एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुला सोडणार नाही आई. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे असं काय करतोस, अधोक्षज अरे जरा तरी माझा विचार कर, अरे असं नको वागूस अधोक्षज. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, पुरे, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषय आता इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. आई तुला इंदूची सगळ्या गावकऱ्यांसमोर माफी मागावीच लागेल. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, मी नाही मागणार, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी माफी मागणार नाही. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, अरे जाऊ देत रे अधोक्षज, शेवटी कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, त्यांच्यावरती तू कितीही जबरदस्ती कर तरीसुद्धा ते ऐकणार नाहीत याची मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, नाही व्यंकट काका, काही झालं तरी आईला ऐकावं लागेल आणि आई जर का ऐकली नाही ना तर मी आईला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच घाबरलेल्या असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई अधोक्षज आणि इंदूची माफी मागतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.